महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ खालापूर यांच्या वतीने खोपोली येथील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला अभिवादन करून पत्रकार संवाद यात्रेस सुरुवात करण्यात आली आहे. देशातील या पहिल्या ऐतिहासिक पत्रकार संवाद यात्रेचा उद्देश लोकशाहीच्या बळकटीसाठी आणि पत्रकारांच्या न्याय हक्कासाठी असून ही संवाद यात्रा दीक्षाभूमी नागपूर ते मुंबई मंत्रालय अशी नियोजित करण्यात आली आहे. या राज्यव्यापी पत्रकार संवाद यात्रेचे प्रदेशाध्यक्ष ज्येष्ठ पत्रकार वसंतराव मुंडे यांच्या नेतृत्वाखाली एकोणीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी खोपोली शिलफाटा येथे दाखल होताच लेखणी योद्धा प्रदेशाध्यक्ष वसंतराव मुंडे यांचे जोरदार आतिषबाजी करीत स्वागत करण्यात आले. यावेळी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते फुल पुष्पहार अर्पण करून महामानवांना अभिवादन करीत संवाद यात्रा महड वरद विनायक ते आई टाकेदेवी दर्शन करून शेकडो वाहनांच्या ताफ्याने मार्गस्थ झाली. यावेळी अनेक पत्रकार, राजकीय आणि सामाजिक संघटनांकडून पाठिंबा पत्र घेत ही यात्रा पनवेल येथे पोहोचली आहे. जोरदार स्वागतात रामशेठ ठाकूर सामाजिक विकास मंडळ सभागृहात संवाद आणि पत्रकार परिषदेसाठी जोरदार तयारी होत असून या कार्यक्रमाला लोकनेते रामशेठ ठाकूर उपस्थित राहणार आहेत. या संवाद यात्रेत उपस्थित राहणाऱ्या शेकडो पत्रकारांना प्रदेशाध्यक्ष वसंत मुंडे मार्गदर्शन करणार असून सर्वांचा पाठिंबा घेत उद्या दिनांक वीस ऑगस्ट रोजी मंत्रालयात दुपारी एक वाजता यशवंतराव चव्हाण सेंटर मुंबई मंत्रालय जवळ समारोप कार्यक्रम असल्याचे निश्चित झाले आहे. पत्रकार संघाचे राज्य सरचिटणीस डॉक्टर विश्वासराव आरोटे आणि अन्य पत्रकार संघाचे वरिष्ठ नेते मंडळी यावेळी उपस्थित राहणार आहेत. त्याचप्रमाणे रायगड जिल्हा अध्यक्ष शैलेश पालकर आणि जिल्हा उपाध्यक्ष राकेश खराडे यांच्या मार्गदर्शनाखाली मान्यवरांचे रायगड जिल्ह्यातर्फे उपस्थितांचे पत्रकार संवाद यात्रेत स्वागत, सन्मान, सत्कार करण्यात आले. सम्राट मराठी लाईव्हसाठी साबीर शेखसह ब्युरो रिपोर्ट, खोपोली.